नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सरस्वती प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षेत मिळवले घवघवीत यश. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून या गुणवंत विद्यार्थ्यांचा शाळेत करण्यात आला सत्कार. मिर्झा साहेरा शादुल हिने मराठवाड्यात प्रथम क्रमांक येण्याचा मिळवला मान. त्याचबरोबर ऑलिम्पियाड व इतर स्पर्धेमध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश मिळवत गोल्ड मेडल मिळवले आहे. येथील सरस्वती विद्यालयात आज स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी 2024मध्ये घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय विविध स्पर्धा परीक्षेत भाग घेऊन सरस्वती प्राथमिक विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी मोठे घवघवीत यश मिळवून या शाळेचे नाव महाराष्ट्रात नावलौकिक केले आहे. मंथन राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षेत शाळेची इयत्ता तिसरीतील विद्यार्थिनी मिर्झा मायरा शादुल हिने मराठवाड्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. याचबरोबर श्रेया IAS व ऑलिम्पियाड या परीक्षेमध्ये या शाळेतील विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल मिळवून नेत्रदीपक यश मिळवले आहे. तसेच श्रीनिवास रामानुज RMO या राज्यस्तरीय स्पर्धेत पाच विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल मिळवून शाळेला घवघवीत यश मिळवून दिले आहे. या गुणी गुणवंत विद्यार्थ्यांचा आज शाळेत स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून त्यांचा शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर फुजेल जागीरदार, सचिव अब्दुल शकूर जागीरदार व मुख्याध्यापक आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांना प्रमाणपत्र, ट्रॉफी देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आलेला आहे. मिळवलेल्या या यशाबद्दल यशस्वी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन व कौतुक करून प्रेरणा देण्याचे कार्य संस्थेचे अध्यक्ष अब्दुल मुजीब पटेल जागीरदार, सचिव अब्दुल शकूर जागीरदार, मुख्याध्यापक डॉक्टर फुजेल जागीरदार, फारुख जागीरदार, वसतिगृह चालक श्रीरामे, पालक तुटेवाड, मैनुद्दीन मिर्झा यांनी केले आहे. आज स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून या गुणी विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान केल्याने सर्वत्र या शाळेचे व विद्यार्थ्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे.